मित्रांनो, अंगापूर, तालुका सातारा, जिल्हा सातारा इथे एक पारंपरिक मैदान भरलं जाते. तर मैदान कशा पद्धतीनं भरलं जाते, नक्की कशा पद्धतीनं बक्षिसाची रूपरेषा आहे, हे सगळं विचारूया. माझ्यासोबत अंगापूर जी कमिटी आहे पूर्ण बैलगाड्यांची ती जमलेली आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
कशा निमित्तानं मैदान घेताय तुम्ही?
मैदान हे पारंपरिक मैदान आहे आणि आमच्या गावची यात्राच असते. ही यात्रा भद्रोत्सव म्हणून आमच्या गावामध्ये गेली म्हणजे पौर पूर्वीपासूनच भरत आलेली आहे. या गावचं असं वैशिष्ट्य आहे की या गावामध्ये कुठेही गणपती बसला जात नाही, कुठेही मंड कुठल्याही मंडळाचा गणपती बसला जात नाही. ही यात्रा गेली गेली जवळजवळ एक हजार वर्षापासून जवळजवळ चालत आलेली यात्रा आहे. गावात दोरकरी आमचे ह्याला जातात गणपतीला उत्सवाला पाणी घालण्यासाठी, आणि ते झाल्यानंतर आमचा संध्याकाळी भद्रोत्सवाचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी आपलं हे बैलगाड्याचं आयोजन केलेलं आहे.
बरं. आणि विशेष म्हणजे आदत मैदान आणि ओपन मैदान असं दोन्ही मैदान तुम्ही आयोजित केले, त्याच्यामागे काय हेतू?
ह्याच्या अगोदर आम्ही ओपनचंच मैदान प पूर्वीपासून ठेवत आलो होतो, पण काय झाले आता आदतची भरपूर वासरं आहे आणि ती अंगापूरच्या फाटीवर पळाय आवर्जून येते. ती ही फाटी अशी आहे की ह्या अंगापूरच्या फाटीवर सुंदर असू द्या, सर्जा असू द्या किंवा शेवाळ्याबांचा राजा असू द्या, ही ब वा एक आदत असतानाच ह्या अंगापूरच्या फाटीवर त्या बैलांचं मोठमोठं वासरांचं व्यवहार झालेला आहे. ती रणजित सरांनी ज्यावेळेला सुंदर घेतला त्यावेळेला निकाल अंगापूरच्या फाटीत एक नंबर केल्यानंतरच रणजित सरांनी सुंदरचा व्यवहार केला होता.
बरोबर. म्हणजे आदत वासरं इथं पळतात तर महाराष्ट्राचं लक्ष असतं, खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर होते. मैदान कधी घेणार आहे तुम्ही?
मैदान हे अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्टला हे मैदान आहे. अठ्ठावीस तारखेला ओपनचं मैदान आहे आणि एकोणतीस तारखेला अठ्ठा आदतचं मैदान आहे.
बरं. आता बक्षिसाची रूपरेषा कशी राहील? ओपनचं जे मैदान होते त्याची रूपरेषा कशी आहे बक्षिसाची?
अ, नमस्कार. अ, ओपनच्या बक्षिसाची रूपरेषा अशी राहील की अंगापूर येथे हिंदकेसरी ओपन मैदान एकोणतीसावे पर्व. ह्या वर्षीची बक्षिसाची रूपरेषा अशी राहील की पहिलं बक्षीस हे एक लाख, दुसरं एकाहत्तर हजार, तिसरं एक्कावन्न हजार, चौथ चतुर्थ एकतीस हजार, पंचम एकवीस हजार, सहावा क्रमांकाचं बक्षीस अकरा हजार आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस दहा हजार अशी ही ओपनच्या मैदानाची अठ्ठावीस तारखेची रूपरेषा आहे. आणि
प्रवेश फी किती असेल त्या?
एक हजार रुपये.
आणि आदतची कशी रूपरेषा आहे?
आणि आदतची प्रवेश फी आठशे रुपये राहील, ते एकोणतीस तारखेला होईल. आणि त्याची प पहिलं बक्षीस एक्क्याऐंशी हजार, दुसरं बक्ष बक्षीस एक्कावन्न हजार, तिसरं बक्षीस एकतीस हजार, चौथं बक्षीस एकवीस हजार, पंचम बक्षीस अकरा हजार, सहावं बक्षीस दहा हजार आणि सातवं बक्षीस नऊ हजार अशी एकूण ही बक्षिसाची रूपरेषा राहील. ओपनच्या मैदानाची प्रवेश फी एक हजार राहील आणि अ, आदतच्या मैदानाची प्रवेश फी ही आठशे रुपये राहील. ही सर्वांनी नोंद घ्यावी.
बरं.
आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याबरोबर अ, ज्येष्ठ समालोचक आहेत तात्या. तात्या, तुम्ही महाराष्ट्रभर समालोचन करता, तर इथली फाटी कशी आहे इकडे येऊन सांगा, कारण अ, बरीचशी काय काय नवीन बैलगाडी मालक इथं येणार आहेत. फाटी कशी आहे इथं?
नाही, फाटीचं म्हटलं तर तुम्ही आता जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक बैलगाडी मालकाला ही मा अंगापूरची फाटी ज्ञात आहे. म्हणजे असा एकही बैलगाडी मालक नसेल की हे हा फाटीवर आलेला नाही. आता बऱ्यापैकी नवीन बैलगाडी मालक झाले तयार, परंतु सर्वांना जवळपास महाराष्ट्रात सगळ्यांना ही अंगापूरची फाटी ज्ञात आहे. आणि सर्व म्हणजे वासरा असो, बैल असो, सगळ्या स्टेपच्या ब- बैलांना पळण्यायोग्य फाटी असणारी फाटी ही आहे.
किती फूट राहील फाटी, लांबी रुंदी आहे थोडंसं?
फाटी अ, नऊशे फूट अंतर आहे म- मधलं आणि दोन्ही फाटींच्या मधलं आतलं आतलं अंतर एक चौदा फुटाचं आहे.
हम्म.
फाटी रुंद आहे तशी, काय अडचण नाही बैलांना कुठल्याही पळायला.
बरं. पुढं थांबण्याला सोय आहे का?
नाही, पुढं थांबण्याला आपण आता तुम्ही बघितलं असेल आणि प्रत्येकाला माहीत आहे, पुढच्या बाजूला जरा स्टेप अशी चढाची आहे, त्यामुळे वर चढावरती बैल थांबते ती. आजूबाजूला कुठली अडचण नाही. म्हणजे पीक असलं तरी बी म्हणजे पिकात तिकडे गाड्या जात नाही, त्या अडचणीची बाजू कुठलीच नाही मैदानाला.
आणि पाठीमागे समजा जास्त गाड्या आल्या तर थांबण्यासाठी आहे का ज्यावेळेस सुटतात गाड्या?
आहे की बा- म्हणजे एका वेळी दहा गट सुद्धा खाली बसू शकतात, इतकी जागा खाली आहे, काय अडचण नाही.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, फाटी त्यांनी सांगितलं नऊशे फूट आणि जवळजवळ आतून अशी चौदा फूट आहे. आता काय काय ब आवश्यक बाबी विचारूया की अजून एक समालोचक आहेत, ह्याच परिसरातले आहेत आणि वर्षानुवर्षे इथं समालोचन करतात. निकाल कशा पद्धतीनं राहतील इथं?
आता निकाल अ, खाली पट्टी आहे. पट्टीच्या पुढं जर या ठिकाणी बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा जर पाय जर आला तर निकाली पंच इथं प्रत्येक गटाला किंवा प्रत्येक सीमेला बघतील पहिला खालचा निकाल की बाबा हाय का पुढं पाय, आणि मग पुढचा निकाल अ, तोंडावरती राहील. तोंडावरती म्हणजे बैलाचा कोणत्या अवयवावरती राहील, बैलानं कुठलं पण जर अवयव जरी पुढं दाखवला निकाल रेषेवरती, त्याच्यावरती निकाल राहील.
लॉबी टचचा निकाल कसा राहील?
लॉबीटचा बैलाचा पाय किंवा छकड्याचा चाक जर तासात जर गेलं आणि तिथनं जर वरती जर आलं तर निकाल आहे. जर तासाच्या जर पलीकडे जर गेलं तर गाडीला निकाल दिला जाणार नाही. हम्म.
आज अजून काय काय टेक्निकल गोष्टींची माहिती घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, इथं समजा काय अपघात झालं काय तर त्याच्यानुसार काय आपण अ, म्हणजे ॲम्ब्युलन्स असतील किंवा काय बाकी सोयी केलेत का, किंवा पाण्याची सोय असेल?
या मैदानावर आम्ही पूर्वीपासूनच, आत्ताच आता ही आपली संघटना वगैरे झाली, याच्या अगोदरसुद्धा आम्ही ज्यावेळेला अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून जी मैदान भरत आलो का नाही, त्यावेळेपासून आम्ही या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची वगैरे प पूर्वीपासूनच सोय करतो. आत्ताच नाही, पाण्याची सोय आहे, सर्व सोयीयुक्त ही म- आपलं मैदान आपण प प प्रत्येक वर्षी घेत असतो.
हं.
त्यामुळे कुणी काय काळजी करायची काही गरज नाही, एकदम सु आणि मैदानाची संग्राम ग्रुप अंगापूर हे मैदान पूर्वीपासून स सर्वांनी ज्ञात आहे की एक रुपयाही कुणाला कमी दिला जात नाही बक्षिसातला.
हं. बरं.
बक्षीस हे पूर्ण मोजून आणि ॲक्युरेट, एक रुपया कमी असेल तर त्यांनी क- कमिटीला येऊन विचारायचं की आम्हाला एक रुपया का कमी दिला.
बरं.
इतक्या पद्धतीनं पारदर्शक मैदान आम्ही घेतलं जातं या ठिकाणी.
आता सगळ्यात महत्त्वाचं बैलगाडी मालक आणि चालक यावर ह्यांच्या दृष्टीनं की नाव नोंदणी कधी चालू होणार आहे?
नावनोंदणी आजपासून चालू आहे आणि साधारण सत्तावीस तारखेला संध्याकाळी लाईव्हचे ओपनचे लॉट निघणार आहेत आणि अठ्ठावीसला संध्याकाळी आदतचे लॉट निघणार आहे.
हम्म. बर
आठ अठ्ठावीस आपलं अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ऑनलाईनची नोंद चालू आहे.
बर प्रत्यक्ष मैदाना दिवशी होणार का नावनोंदणी?
नाही नाही, या ठिकाणी मैदानात कुठलीही नोंद घेतली जाणार नाही.
आता
या ठिकाणी जे जेवढ्या गाड्या आपल्याला अ, नोंद होतील तेवढ्यांचं लाईव्ह लॉट आपण त्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता आठ नंतरच काढायला चालू करणार आहे.
बरं, आता काय काय नवीन बैलगाडी मालक येतात आणि महाराष्ट्रातून अ, काय काय बैलगाडी मालक मालक विविध भागातून येतात, तर त्यांच्यासाठी ही फाटी कुठं आहे, एक्झॅक्टली लोकेशन सांगा ही फाटी.
लोकेशन असं आहे की सातारा सातारा मार्गे येणारे लोक म्हणजे गाडी मालकांनी अंगापूर फाटा विचारलं, तासगाव अंगापूर फाटा, अंगापूर फाट्यापासून चार किलोमीटरवरच फाटे आहे, रोड टच फाटे आहे.
हम्म.
एवढं काय कुठं अडचण नाही किंवा काय नाही. मैदान एकदम अ, कटनाच्या रानाला आहे, अ, मुरुम नाही, खडा नाही, काय नाही. आणि वर्णी मार्गे येणाऱ्या बोरगाव हायवे मार्गे एन एच फोर मार्गे येणाऱ्या ते बोरगाव, बोरगाव टू अपशिंगे अंगापूर ह्या पद्धतीचं लोकेशन असेल.
आणि तुम्ही दिशादर्शकही दाखवचाल, म्हणजे कसं कुठनं यायचं मध्ये.
हां, लोकेशन टाकलं जाईल प्रत्येकाला.
हॅलो.
लोकेशन म्हणजे ज्या ठिकाणी आपण ज्या वेळेला लॉट्स जाहीर केले जातील त्यावेळेला लोकेशनचं बी हे टाकलं जाईल त्याला.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं, आणि आत्ता कसं महाराष्ट्रभर पर्जन्याचं सगळा काळ आहे, तर अ, कसं वातावरण आहे? आपण तर आत्ता बघताय ऊन थोडं थोडं आहे, तर कसं इथं वातावरण आहे?
वातावरण आता तुम्ही स सद्यस्थिती बघताय, अशाच पद्धतीचं वातावरण आहे. मैदानात कुठेही चिखल नाही, फाटीचं काम चालू आहे.
हम्म.
आ- अख्खी सुंदर अशी फाटी आहे, कट कटनाची फाटी असल्यामुळे त्यामुळे चिखल पाणी वगैरे काय या ठिकाणी होत नाही. त्यामुळे काय मा बैल मालकांनी काय काळजी करायची गरज नाही.
बरं, जाता जाता प- काय आव्हान कराल?
सर्व बैल मा बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करावी. न मोजकीच म- थोडे दिवसच आता मैदानाला वेळ राहिलेला आहे. लवकरात लवकर नोंद करून गाड्या गाड्यांची नोंद करावी एवढंच.
बरं,
अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला ओपन मैदान आहे आणि एकोणतीस तारखेला आदतचं मैदान आहे.
तर मित्रांनो, मैदान होते अंगापूर, तालुका सातारा, जिल्हा सातारा. तर या ठिकाणी बैलगाडी मालकांनी येऊन जास्तीत जास्त फायदा घ्यावा. त्यांनी सांगितलं की एकोणतीस वर्षाची परंपरा आहे मैदानाची, तर अ, पारंपरिक मैदान आहे आणि यात्रेचंही मैदान आहे, तर जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.